मालकाला जास्त माल झाल्याच्या नंतर ज्याला आनंद वाटतो त्याला निष्ठावंत नोकर म्हणतात. मालकाला गेल्या वर्षीपेक्षा जर चार क्विंटल हळद आगाव झाली तर मंदिरापाशी उभं राहिल्या म्हणायचं, काय आमच्या मालकाला हळद झाली हो, या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा चार वर्षी आगाव झाली. असं गड्यानं जर आनंदानं सांगितलं ना तर पंढरपुरातला मालक त्याच्या पोराला तहसीलदार करतोय. हे तंबाखू काय बापा देव बी उलट्या घागरीनं पाणी भरायला का येड्याला येत नाही बाबा, आणि त्याला चार क्विंटल हळद अंग आगाव झाली, चिखलावच पाऊस पडला, तो पोरग पहिलीपासून नापास सुमळ्या. महाराज वाणी ज्याची श्रीमंत आहे, ज्याची वाणी श्रीमंत आहे विश्वात त्याला कधीच भिकारपण नाही. विठाला. सज्जन माणसं काम करणारी सकाळीच कामाला लागलेली. तुकोबाराय बांधावर पाहिल्याबरोबर इळा खाली टेकला आणि एक जण गेलं. काय महाराज, मला दहा अकरा वाजूस तर गहू कापायला काम मिळेल का? आमचा एक सोबती आला नाही महाराज, हे घ्या इळा. आणि तुकोबाराय गहू कापू लागले, गहू कापू लागले. सज्जनांनो, ह्या लोकायला गहू कापता येत होता का? गाथा पहा, मग लक्षात येईल तुमच्या. तुकोबरायला काय काय करता येत होतं नुसता गाथा वाचून बघा, गाथा वाचून बघा. हा. आता एखाद्यानं सांगावं तणलय झाले. चारशे वर्षापूर्वीचा सिद्धांत, निवडावे तण शेती करावी जतन. अजून एक पुरावा आहे, मागचं सांगत नाही. मग गाडीवरी वाहती, मग गाड्यानं माल घरी येईल, त्याच्या मागचं पुढचं घरी गेल्या वाचा. काय अधिकार असेल या लोकांचा? पूर्ण अभ्यास, पूर्ण अभ्यास. पंधरा गायी येलेल्या दूधच काढता येईना. वासर गाईकड टकटक पाहिलेत आणि ह्यो गाईच्या कासाकड टकटक पाहलाय. गडी पडीवर आहे, गडी पडीवर आहे. वासरायला हे सोडीनं म्हणून पेता येईन आणि याला काढता येईन म्हणून काळा चहा प्याले. आपल्या पुरतं तरी काढता यावा आणि आपल्या पोटाला लागन इतकं पेरता यावा, त्याला शेतकरी म्हणतात. नसती आपल्याला शेती आहे, हा ही इथून आपलीच आहे. हो, हळद खाली लागते का वरी ते नका विचारू. हाणायला पाहिजे तुला चांगल्या निबर दांड्यानं. विठाला.